तर या महत्त्वाच्या घोषणा केलेल्या असताना विरोधकांनी मात्र या जाहीरनाम्यावरून टीका केली आहे. पाहूयात.
कसं आहे की भाजपाने आश्वासनं काय दिली याबद्दल भाष्य आता न करण्याचे योग्य होईल, कारण अनेक प्रश्नावर आश्वासनं देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य आहे. की पाठीमागच्या जाहीरनाम्याची ती त्यांनी पूर्ण केली नाही. आज त्याची एक दर्जी त्यांनी प्रसिद्ध केली असं समजतं. ती काय आम्ही सविस्तर अद्याप वाचली नाही, पण त्याचं विश्लेषण आज उद्या आम्ही करू.
भाजपचा जो जाहीरनामा दिलेला आहे तो पुन्हा जुमला लोकांच्या समोर मांडून कसं मत पुन्हा घेता येईल या पद्धतीचा एक अयशस्वी प्रयत्न नरेंद्र मोदीजींनी काल केलेला आहे. कडे बेरोजगार दाखवायचा आणि मग सत्तेचा वाटा गेल्या 10 वर्षात अदानी आणि आपल्या मित्रांना आपण जे लुटून दिलेलं आहे, हा जुमला पुन्हा आता चालणार नाही. हा फेकू जाहीरनामा पुन्हा भाजपनी जनतेच्या समोर मांडलेला आहे आणि जनतेने त्याला मान्यता दिलेली नाही. त्याच्यामुळे त्याचा कुठलाही असर या निवडणुकीमध्ये पडणार नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.